नमस्कार, मी स्नेहा गावकर. तुम्हाला माहीत आहे का, या आठवड्यात चर्चेत असलेल्या फोटोंमध्ये किरण गायकवाडची पत्नी वैष्णवी कल्याणकर बरोबरची बाली ट्रिप विशेष चर्चेत राहिली. तर जान्हवी किल्लेकरचा वेस्टर्न अंदाज सध्या Social Media वर धुमाकूळ घालतोय. तसेच ठरलं तर मग मधील कुसुमताई म्हणजेच दिशा दांडेचा star pravah पुरस्कार सोहळ्यातील स्टायलिश लुक सध्या लक्षवेधी ठरतोय. तर योगिता चव्हाणच्या बाली येथील फोटोंना नेटकऱ्यांनी चांगलंच ट्रोल केलंय आणि त्यामुळे तिचे हे फोटो विशेष चर्चेत आले. हो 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 या फोटोंबद्दल मी तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या मज्जा फोटोग्रामला. लागिरं झालं जी आणि देव माणूस या मालिकेतून घराघरात पोहोचलेला kiran gaikwad सध्या वैवाहिक आयुष्य एन्जॉय करतोय. अभिनेत्री वैष्णवी कल्याणकरशी किरण लग्नबंधनात अडकला. लग्नाच्या दोन महिन्यांनंतर किरणने पत्नी वैष्णवीसह परदेशवारी केली. kiran gaikwad व वैष्णवी कल्याणकर इंडोनेशियामध्ये होते. इंडोनेशियातील बालीमध्ये किरण पत्नीसह एन्जॉय करताना दिसला. किरणने इंस्टाग्राम स्टोरीवर बाली सफरमधील बरेच फोटोही शेअर केले होते आणि हे फोटो चर्चेत राहिले. लोकप्रिय अभिनेत्री जान्हवी किल्लेकर सध्या स्टार प्रवाहच्या अबोली या मालिकेत काम करतीये. नुकतीच जान्हवीनं star pravah parivaar puraskar दोन हजार पंचवीस या सोहळ्याला हजेरी लावली होती. या पुरस्कार सोहळ्यासाठी जान्हवीनं ग्लॅमरस लुक केला होता. जान्हवीनं तपकिरी रंगाचा ऑफ शोल्डर डिझायनर गाऊन परिधान केला होता. जान्हवीच्या गाऊनमधील फोटोंवर नेटकऱ्यांनी मसक्कली अशी कमेंट करत कौतुकाचा वर्षाव केलाय. तर जान्हवीचे हे फोटो सध्या Social Media वर धुमाकूळ घालतायत. star pravah वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांच्या आयुष्याचा अविभाज्यच भाग आहे. या मालिकेत अभिनेत्री दिशा दांडे कुसुमताई ही भूमिका साकारतीये. नुकतीच दिशाने star pravah puraskar दोन हजार पंचवीस या सोहळ्याला हजेरी लावली होती आणि या पुरस्कार सोहळ्यासाठी दिशानं स्टायलिश लुक केला होता. दिशाने सोनेरी रंगाचा गाऊन ड्रेस परिधान केला होता. गोल्डन गर्ल असं कॅप्शन दिशानं गाऊनमधील फोटोंनाही दिलं होतं आणि हे फोटो लक्षवेधी ठरले. अभिनेत्री योगिता चव्हाण नेहमीच चर्चेत असते. जीव माझा गुंतला मालिकेतील तिने साकारलेली अंतरा अजूनही प्रेक्षकांच्या मनात कायम आहे. या मालिकेनंतर योगिता बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात झळकली. काही दिवसांपूर्वीच योगिता पती सौरभ चौगुले बरोबर इंडोनेशियातील बाली येथे फिरायला गेली होती. याच बाली ट्रिपचे व्हिडिओ, फोटो योगिता सध्या Social Media वर शेअर करताना दिसतीये.
योगिताने बालीच्या समुद्र किनाऱ्यावरील काही फोटो शेअर केले आहेत. या फोटोमध्ये तिने बिकनीवर आकाशी रंगाचं शर्ट घालत हातात मोठी टोपी आणि डोळ्यांवर गॉगल घेत हॉट लुक केला होता. हा लुक पाहून नेटकऱ्यांनी अभिनेत्रीला चांगलंच ट्रोल केलंय. असे फोटो टाकून प्रतिमा खराब करत आहात. आपली मराठी संस्कृती आहे, त्या संस्कृतीचं भान ठेवा म्हणजे झालं. असे फोटो सोशल मीडियावर पोस्ट करण्याचा उद्देश काय? प्रसिद्धी आणि पैशासाठी काही पण. तुम्ही जे मालिकेत करता त्यानुसार वागा, अशा प्रतिक्रिया करत नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. तर हे होते या आठवड्यातील चर्चेत असलेल्या कलाकारांचे फोटो. तुम्हाला Majja Photogram हा कार्यक्रम आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असे चर्चेत असलेल्या कलाकारांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघतोस काय? क्लिक कर.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.